च्या मराठी अक्षराच्या सुंदर अक्षर निवडण्यासाठी जयश्री आणि सोनम आलेले आहेत. बघूया कोणाच्या अक्षराची निवड करतात ते. चला, परीक्षकांचा निकाल तयार आहे. चला, जयश्री, तिसऱ्या क्रमांकाची पहिल्यांदा निवड सांगायची. तिसरा क्रमांक.
स्वाती जीवन राठोड.
चला स्वाती, उभे राहा तिथे बाजूला. ओके, हां, दुसरा क्रमांक सांगा.
कल्याणी कृष्णा आडे.
चला कल्याणी. हां, आणि प्रथम क्रमांक?
खुशी रामेश्वर राठोड.
हां, खुशी प्रथम क्रमांक. ओके, थोडासा सरका. या महिन्याच्या सुंदर अक्षरांमध्ये खुशी, स्वाती आणि कल्याणीचा निवड करण्यात आली आहे. तुमचं हार्दिक अभिनंदन. जयश्री आणि सोनम, तुमचे खूप खूप आभार. हं.